माझं नाव Appasaheb Bhise, smart chem technology limited अर्थात महाधन या कंपनीच्या वतीने मी या ठिकाणी आलेलो आहे. आज आपण ज्या शेतामध्ये उभा आहे ते शेत आपले संजय इनामके साहेबांचं आहे. त्या ठिकाणी आपण महाधनचे काही नवीन खत आलेलं आहे ऊस पिकासाठी, हे अतिशय सुंदर खत आलेल्याचे ट्रायल आपण यांच्या ठिकाणी घेतलेले आहे. त्या ट्रायल बद्दल आपण या ठिकाणी आज डिस्कशन करणार आहे. ते ट्रायलचं आपल्याला चांगलं म्हणजे कसे रिझल्ट आले, कसे नाही आले हे आपण स्वतः पाहणार आहात आणि त्यांच्या तोंडाने आपण हे शब्द ऐकणार आहोत. पण त्या प्रथम एक आमच्या कंपनीचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं या ठिकाणी पहिल्यांदा सहर्ष स्वागत असं करतो आणि आपल्या गावातील काय पंचक्रोशीतील काय शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित राहिल्यात त्यांचंही महाधन परिवारातर्फे मी सहर्ष असं स्वागत करतो. तर मी बेरड साहेबांना एक विनंती करतो की आमचे जे काही कंपनीचे वरिष्ठ अधिकारी आलेले आहेत त्यांची आपल्याशी सर्वांशी एकदा ओळख करून त्यांचं नाव, त्यांचं गाव सांगितलं तर आपल्याला आणखी चांगला परिचय या ठिकाणी होईल. तर मी बेरड साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी थोडंसं.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी संभाजी बेरड, दीपक फर्टिलायझर अर्थात स्मार्ट केम टेक्नॉलॉजी लिमिटेड महाधन या नावाने आपण जी काही खत कंपनी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर. या खत कंपनीचे अनेक प्रॉडक्ट तुम्ही वापरले असाल. 1990 सालापासून ही कंपनी शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आहे. पण आजच्या प्रोग्रामची जी पार्श्वभूमी आहे की आज आपण प्रोग्राम का ठेवला आहे, तर महाधन ही कंपनी शेतकऱ्यांना केंद्रबिंदू ठेवून जे काही नवीन खतं बाजारात आणते तर त्या खता पाठीमागची पार्श्वभूमी किंवा उद्देश काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर आजचा शेतीतला खर्च वाढत चालला आहे, बरोबर आहे. आज इथे या ठिकाणी दुमत कोणाचंच नाही आहे, प्रत्येक गोष्टीचा खर्च वाढतो. मग शेतीमध्ये खतसुद्धा आपण जे टाकतोय खताचा सुद्धा खर्च वाढला आहे. आज तुम्हाला माहिती आहे की खतांसाठी आपल्याला बाहेरच्या देशांवर अवलंबून राहायला लागतं, बरोबर आहे. म्हणजे जे काय आपण खत हे करतो ते इम्पोर्ट होऊन आपल्याला बाहेरच्या देशातनं येतं आणि ते इम्पोर्टच्या प्राइसेस एवढ्या वाढल्या की खताच्या बॅगच्या तुम्हाला कल्पना आहे की जी 1000 रुपयाला गोण मिळायची ती 1700-1800 रुपयाला मिळायला लागली, म्हणजे डबल झाल्या किमती, बरोबर आहे. गव्हर्नमेंटला बरीचशी सबसिडी त्याच्यावर वाढवायला लागली. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जो परिणाम आहे तो आपल्याला दिसतो की खर्च वाढत चालला आणि त्या प्रमाणात आपल्याला पिकाचा प्रतिसाद मिळत नाही आहे, बरोबर. त्या पटीने आपल्याला पिकाची उत्पादकता मिळत नाही आणि मग काय होतं की याच्यातलं दरी वाढत चालली, आपलं करणारा खर्च आणि मिळणारं उत्पादन यातलं दरी वाढत चालली. तर याच्यामध्ये आपल्याला कुठेतरी असं आपल्याला टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन म्हणा किंवा नवीन युगाची जे काही टेक्नॉलॉजी किंवा जे काही खतं औषधं असेल त्याचा वापर करून आपल्याला खर्चावर नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि जो काही खर्च करतो तो जास्तीत जास्त आपल्याला जास्तीत जास्त उत्पादकतेकडे किंवा याच्याकडे कसा घेता येईल हा आपण भाग पाहिला पाहिजे. तर दुसरा महत्त्वाचा भाग काय याच्यामध्ये की आपली जमीन ही पिढ्यानपिढ्या आपल्याला पुढच्या पिढीला पण द्यायची आपल्याला, बरोबर आहे. पिढ्यानपिढ्या आपण हे करतो, तर असं नाही की जमिनीचा ऱ्हास करून आपल्याला उत्पादकता घ्यायची, असं पण नाही.
तर ज्या जमिनीमध्ये आपण हे पीक घेतो ती पुढच्या पिढीसाठी पण आपण चांगली ठेवणं हे आपली जबाबदारी. मग ह्या जमिनीमध्ये रासायनिक आपण खतं टाकतोय, त्याचा परिणाम पण त्या जमिनीतल्या जीवाणूंवर होत असतो, बरोबर आहे. अनेक प्रकारचे जीवाणू याच्यात काम करतात. मग आपली जमीन मृत होत चालली दिवसेंदिवस, त्याच्यानं आपल्याला जो रिझल्ट भेटायला पाहिजे पिकाला तो मिळत नाही. मग याच्यामध्ये एकच आहे आपल्याला की आपल्याला आता सेंद्रिय पदार्थांचा पण तुटवडा आहे, सेंद्रिय खतांचा तुटवडा आहे, त्याच्या किमती पण आपल्याला परवडत नाहीत. मग अशा वेळेस आपण अशा पद्धतीचे खतांचं जे टेक्नॉलॉजी युक्त आपण खतं जे महाधन कंपनी बनवते की ज्याच्यामध्ये ह्या सगळ्या घटकांचा विचार केला जातो, जमिनीचा विचार केला जातो, शेतकऱ्याचा विचार केला जातो, पिकाचा विचार केला जातोय, त्याच्यातनं आपल्याला सगळ्याचा विकास साधणं शक्य आहे. तर या उद्देशाने हे जे नवीन आता भिसे साहेबांनी सांगितलं की क्रॉपटेक खताची जी निर्मिती केली आहे त्या संदर्भातला आपण या ठिकाणी एक डेमॉन्स्ट्रेशन घेतलेलं आहे किंवा एक प्रात्यक्षिक प्लॉट घेतलेला आहे इथे. तर ह्या प्रात्यक्षिक प्लॉटवर तुम्हाला आम्हाला दाखवून द्यायचं आहे की आपण जे काय क्रॉपटेक खताचं प्लॉट आणि नॉर्मल खतामध्ये जो आपण केलेला आहे याच्यामध्ये रिझल्ट काय आहे. तर याच्यासाठी आमचं दीपक फर्टिलायझरचं जे नेटवर्क आहे ते पूर्ण इंडियामध्ये आहे. आमचे 5 झोन आहेत, त्यापैकी एक जो नॉर्थ किंवा उत्तर भागामध्ये जो आमचं टीम काम करते ती टीम प्रत्यक्ष या ठिकाणी रिझल्ट कसे आहेत काय आहेत, शेतकऱ्यांशी भेटीगाठी घेण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. तर मला अतिशय आनंद होतो आमचे त्या ठिकाणचे झोनल मॅनेजर की या ठिकाणी पूर्ण त्यांच्या टीमसहित या ठिकाणी आलेले आहेत. तर सुनीलजी या ठिकाणी आमचे हे आहेत, ते कर्नालला असतात. आमचे पूर्ण जे काय उत्तर भागातली जी काही हे आहे, सुनील यादव यांचं नाव आहे, ते पूर्ण त्या ठिकाणचं हेड आहेत.
नमस्कार sir.
पूर्ण नॉर्थ टीम किंवा नॉर्थ भागातलं सगळं ते प्रतिनिधित्व करतात. ते त्या ठिकाणी आमचे ह्या विजय श्रीवास्तव म्हणून आहेत, हे पंजाब हरियाणा जो आपण पाहतो की ज्या ठिकाणचा शेतकरी पण अत्यंत सधन आहे, जागरूक आहे, आहे का नाही, तर त्या भागाचं ते रिप्रेझेंट करतात. आणि योगेंद्र व्यास म्हणून आहेत की जे राजस्थान भागातनं आलेले आहेत, राजस्थानचे पूर्ण ते हे पाहतात. तर आवर्जून ते या ठिकाणी आलेत कारण आपल्या भागातला शेतकरी कसा शेती करतो, त्याच्या शेतीमधल्या काय प्रगत बाबा गोष्टी आहेत, तो त्याचा काय मानसिकता आहे, या सगळ्या गोष्टींचं माहिती करून घेण्यासाठी आले. तर मी सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या सगळ्यांच्या वतीने. आणि या पुढचा जो प्रोग्रामचा भाग आहे तो ढवळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी पुढे
Thank you.
नाथाची वाट, बरोबर.
प्रथमतः मी Gahina Dhawale, zonal training manager, Mahadhan. मला खूप आनंद वाटतो. सकाळी आलो तिथं साहेबांच्या शेतावरती आलो, प्रात्यक्षिक प्लॉट पाहिला. येता येता आमची नॉर्थची टीम सर्वजण इथं उपस्थित आहोत. साहेबांनी ओळख पण करून दिली. येता येता पहिली विहीर पाहिली. विहिरीच्या अगोदर त्यांनी सखोल असं माहिती घेतली, थोडं पाणी आणि चांगलं पाणी आणि ऊसाची परिस्थिती. आता प्रत्यक्ष प्लॉटवरती आलो, आपण पाहणारच आहोत. येता येता पाहिलं, पण आता आपण हा जो प्रात्यक्षिक प्लॉट घेतलेला आहे महाधन क्रॉपटेक या ऊस पिकावरती, खोडवा पिकावरती, रटून क्रॉपवरती, तर याचा वापरलेला प्रयोगाचा आपल्याला आलेला रिझल्ट तर आपण बोलणारच तुमच्या ह्याच्यातून, परंतु याचं थोडक्यात हे महाधन क्रॉपटेक काय आहे, त्याचं वैशिष्ट्य काय, त्याचा आपल्याला काय आपल्या शेतीसाठी आणि आपल्या ऊसासाठी आपल्याला काय त्याचा फायदा होतो हे थोडक्यात सांगतो मी. महाधन क्रॉपटेक, राईट. सर्वांनी पाहिली हिरव्या कलरची बॅग आहे, बरोबर आहे, 40 किलोची बॅग आहे. परंतु ही काढलं कशासाठी? मगाशी बरट साहेब पण म्हणाले आपल्या जमिनीचं आरोग्य ढासळत चाललेलं आहे, परंतु त्याचप्रमाणे त्याचा अतिरिक्त परिणाम आपल्याला पिकाच्या उत्पादनावरती अनिष्ट परिणाम आपल्याला दिसून यायला लागलाय. उत्पादकता आपली कमी व्हायला लागलेली, बरोबर आहे. एकरी उत्पादन आपल्याला कमी व्हायला लागलंय, कारण जमिनीचं आरोग्य सुद्धा आपल्याला टिकवून ठेवायचं आहे. म्हणजेच जमिनीमध्ये क्षारांचं प्रमाण आपल्याकडे वाढत चाललेलं आहे. मुक्त चुन्याचं जमिनीमध्ये प्रमाण सुद्धा आहे, पण आपल्याला ते चेक केल्यानंतर समजेल. तर या दोन गोष्टीमुळे आपल्याला उत्पादकता, आपल्याला टाकलेल्या खतांचा जो अपटेक म्हणतो तो आपल्याला चांगल्या प्रकारे व्हायचा असेल तर जमिनीचं आरोग्य, सेंद्रिय कर्ब आणि जमिनीचा सामू हा व्यवस्थित असला पाहिजे. व्यवस्थित म्हणजे किती, 6.5 ते 7.5च्या रेंजमध्ये असला की आपण जे काही खतं टाकतो त्यातला सर्वच्या सर्व अन्नद्रव्य आपल्याला त्या पिकाला सहजपणे उपलब्ध होतात. परंतु आज परिस्थिती तशी राहिली का? आता तुम्ही सांगा, आहे का जमिनीचा पीएच तेवढा राहिला का आपला? पुढे गेलाय ना, 7.5च्या पुढे गेलाय, म्हणजेच का आपल्या जमिनीमध्ये क्षारांचं प्रमाण वाढलंय, मुक्त चुन्याचं प्रमाण वाढलंय. मग टाकलेल्या खताचा अपटेक होतोय का? समाधान वाटतं मी खत टाकलंय, पण अपटेक मात्र तेवढ्या प्रमाणात न झाल्यामुळे उत्पादकता आपली कमी यायला लागली. त्यासाठी महाधन क्रॉपटेक. तर महाधन क्रॉपटेक काय आहे? नंबर 1, हे भारतातलं एक आगळं वेगळं नाविन्यपूर्ण क्रांतिकारी उत्पादन आहे. कुठं संपूर्ण भारतामध्ये पहिल्यांदाच एक महाधन निर्मित आगळं वेगळं क्रांतिकारी उत्पादन, नंबर 1. दुसरं वैशिष्ट्य काय आहे सर? जे आपला प्रॉब्लेम होता की टाकून सुद्धा खतं त्यातली अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध होत नाही, तर या महाधन क्रॉपटेकची जी प्रत्येक गोळी आहे त्या प्रत्येक गोळीमध्ये ऊस पिकासाठी लागणारी सगळी 8 अन्नद्रव्ये संतुलित प्रमाणात आहेत. कुठल्या प्रमाणात? संतुलित प्रमाणात. कुठले अन्नद्रव्ये ते आता? 8 अन्नद्रव्ये. नत्र, स्फुरद, पालाश हे मुख्य अन्नद्रव्ये हे ऊस पिकासाठी लागणारे. मॅग्नेशियम, सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्ये ऊसासाठी त्यानंतर खालोखाल लागतात. त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्ये जे आपण मगाशी बेरड साहेब बोलले की त्याचा अपटेकच होत नाही किंवा मिळतच नाही किंवा आपण टाकत पण नाही, मग ऊस फक्त NPK वर येतो का फक्त? नाही ना, त्या 8 अन्नद्रव्याची आपल्याला गरज आहे. मग मॅग्नेशियम, सल्फर झाला, त्यानंतर बोरॉन, झिंक आणि फेरस ही सूक्ष्म अन्नद्रव्ये देखील त्या एकाच गोळीमध्ये आहेत. हे वेगवेगळी खतं आणून मिक्स नाही केलेले, त्या एकाच गोळीमध्ये हे 8 अन्नद्रव्ये तेवढ्याच पर्सेंटेजमध्ये तेवढ्याच प्रमाणात त्या एका गोळीमध्ये ते बसवले. हा, हे झालं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे संतुलित प्रमाणात. याचं पर्सेंटेज पण सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये किती घटक आहेत आता एका गोळीमध्ये? 8. कुठले कुठले? नत्र, स्फुरद, पालाश मुख्य अन्नद्रव्ये, मॅग्नेशियम, सल्फर दुय्यम अन्नद्रव्ये, झिंक, बोरॉन आणि फेरस हे सूक्ष्म अन्नद्रव्ये, राईट. आता त्याचं पर्सेंटेज ऐकून घ्या. ते खास, आणि ही जे महाधन क्रॉपटेक शुगरकेन हे जे खत टाकलंय ते खास ऊस पिकाला डोळ्यासमोर ठेवून त्याच्या पिकाच्या वाढीची अवस्था आणि प्रत्येक वाढीच्या अवस्थेनुसार जी अन्नद्रव्याची गरज आहे तेवढ्याच प्रमाणात अभ्यास करून ते तयार करण्यात आलेलं आहे. आता एका गोळीतले घटक ऐकून घ्या. किती येतं? 9 24 24. 9 म्हणजे काय? नत्र. 24 काय? स्फुरद. 24 काय? पालाश. हे झाले मुख्य अन्नद्रव्य. त्यानंतर सल्फर, सल्फर किती आहे? 2.1% ना. मॅग्नेशियम 0.3%, राईट. हे झालं तुमचं मॅग्नेशियम सल्फर. आता झिंक किती आहे तुमचा? 0.6. आणि त्याच्यानंतर बोरॉन आहे 0.2 ते 0.3% आणि फेरस आहे 0.55%. अशी 8 अन्नद्रव्ये तुमचे एकाच गोळीमध्ये जी ऊस पिकाला लागतात ना तेवढ्याच प्रमाणात ह्याच्यामध्ये बसवले जातात. परंतु आपण जे काय खत टाकतो ऊस पिकाला 10 26 26. आता आपल्याला ऊसाला डोस टाकायचा आहे तुमच्या पद्धतीने काय करतो आपण? 10 26 26, 12 32 16 असेल, DAP असेल, म्युरेट ऑफ पोटॅश असेल, युरिया असेल, मायक्रोन्युट्रियंटचं मिक्सचर असेल, बरोबर. हेच टाकताना आपण मग हे अगदी मग हे खत आणल्यानंतर आपण काय करतो? बाजारात गेलो, हे खत आणले, नंतर ताडपत्रीवरती ज्या दिवशी डोस टाकायचा त्या दिवशी ताडपत्रीवर आथरतो तिथं. बरं, आथरल्यानंतर मिक्स करतो याला. मिक्स केल्यानंतर काय दिसतं आपल्याला? एकसारखं मिक्सिंग होतं का आपलं?
नाही.
का होत नाही? एकसारखं मिक्सिंग होत नाही. मग हे एकसारखं मिक्सिंग न झालेलं हेच आपलं ऊस पिकाला डोसमध्ये गेलं, राईट. मग ते जिथं जिथं दाणे पडतील त्याच्यातून हे नत्र, स्फुरद, पालाश, मॅग्नेशियम, सल्फर, झिंक, बोरान हे टाकले आपण, पण एकसारखं मिळेल का पिकाला? कुठे एन पडलाय, कुठं पी पडलाय, कुठं के पडलाय, कुठं बोरांची पावडर असेल तर ते वाऱ्याबरोबर वाहून पण गेलं, कुठं बाजूलाच पडलं. एकसारखं मिळेल का रूट झोन मधून तिथून? नाही ना. त्याचबरोबर आपला जो डोस आहे, आता एक मी तुम्हाला प्रश्न विचार करतो इथं, ऊस पिकाला नत्र, स्फुरद, पालाश आणि गंधकाची एकरी किती आपल्याला गरज आहे? कोणाला सांगता येईल? नाही ना. म्हणून पण आपण याचा अर्थ असा नाही का तुम्हाला मग खतं तर आपण सगळेजण टाकतो, मग त्याला बेस काय? मार्केटमध्ये जायचं, हे खतं आणायची आणि मिक्स करून टाकायची. मग जो ऊसाला शिफारस केला जो डोस आहे ना तो 160 किलो नत्र, 80 किलो स्फुरद, 80 किलो पालाश आणि 24 किलो गंधक हा शिफारस केलेला आहे.
200 100 100.
मग आपल्या पद्धतीने एवढा जातो का? मिक्स करून आणून तेवढा होतो का मॅच? आणि त्याच्यामुळे काय होतं मग आता आपल्या पद्धतीनं जो आम्ही सर्वे केला त्याच्यामधून पण असं दिसून आलं आपल्याला की आपल्याला लागतोय किती? 160 किलो नत्र लागतोय. पण सर्वेमधून आपल्याला असं दिसून आलं जिथं आपण ऊस शेतकऱ्यांचा खास सर्वे केला, त्याच्यामधून प्रश्न विचारला होता हाच, जसं आपल्याला इथं सांगता आलं नाही, त्याच्यामधून सुद्धा आपल्याला दिसून आलं तिथं 136 किलो नत्र गेला. किती गेला? लागतोय किती? 160. गेलाय किती? 136. मग पिकाला मिळेल का? कमतरता पडली. स्फुरद लागतो किती? 80. पण शेतकऱ्यांच्या सर्वेमधून असं दिसून आलं 117 किलो स्फुरद गेला. किती? 117 किलो. कुठं 80 किलो आणि कुठं 117 किलो. मग इथं काय झालं आता सांगा बरं? प्रमाण म्हणजे काय झालं?
वाढलं.
तुमचा खर्च वाढला. खर्च वाढून देखील त्या पिकाला मिळतंय का? मिळेल का? नाही मिळत. तिथं का मी सांगतोय आता उदाहरण, लागतोय तुमचा 80 किलो स्फुरद, आपल्या पद्धतीमधून गेला 117 किलो, डिफरन्स खूप मोठा आहे. मग अशा ठिकाणी काय होतं, दोन अन्नद्रव्यामधील जो परस्पर संबंध आहे तो तिथं बिघडला, तुमचं काम बिघडलं. म्हणजे काय, आता शेतकरी जो खतं वेगवेगळी टाकली, त्यात बोरॉन गेला, झिंक गेला, मॉलिब्डेनम पण गेलाय, बरोबर की नाही, NPK बरोबर. पण स्फुरद जर तुमचा जास्त झाला शिफारसीपेक्षा, तर टाकलेला मॉलिब्डेनम, झिंक आणि फेरस टाकून सुद्धा आपल्या ऊस पिकाला मिळणार नाही, हे लक्षात घ्या. त्याला म्हणायचं अँटॅगोनिस्टिक इफेक्ट, म्हणजे परस्पर अन्नद्रव्यामधील संबंध तुमचा बिघडला, कारण मी दिलंय तरी सुद्धा पिकाला मिळालं नाही, याला म्हणायचं बिघडला दोन अन्नद्रव्यामधला संबंध. आणि हेच आपल्याला माहीत होत नाही. म्हणून अन्नद्रव्याचं संतुलित खत व्यवस्थापन करा. ज्यावेळेस हा डोस तुम्ही संतुलित प्रमाणात द्याल त्याच वेळेस तुम्हाला असे रिझल्ट मिळतील. आणि हे क्रॉपटेकमध्ये प्रत्येक गोळीमध्ये संतुलित प्रमाणात टाकलंय, म्हणून आपल्याला हे पानं हिरवीगार, पानांचा आकार मोठा, फुटव्यांची संख्या ही आपल्याला इथं आज क्रॉपटेकमध्ये दिसते. तर हे दुसरं उदाहरण. आणि सगळ्यात महत्वाचं, या प्रत्येक गोळीवरती काय केलंय, या प्रत्येक गोळीवरती जी गोळी ना त्याच्यावरती न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजीचं कोटिंग टाकलंय. कशाचं? न्यूट्रिएंट अनलॉक टेक. प्रत्येक गोळीच्या आतमध्ये 8 घटक आहेत, पण वरची जी गोळी आहे त्याच्यावरती न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी, मराठीमध्ये त्याला अन्नद्रव्य उपलब्धता तंत्रज्ञान याचं कोटिंग केलेलं आहे. बट बाजारामध्ये जे उदाहरण 10-26-26 बाजारामध्ये आहे, DAP असेल बाजारामध्ये, ते खत आपण उसाला टाकल्यानंतर सगळ्याच्या सगळं उपलब्ध होतंय का? टाकल्यानंतर मातीच्या कणावरती फिक्स होतं, पाणी दिल्यानंतर पाण्यावर वाहून जातं, उन्हात पडलं तरी त्याचा ऱ्हास होतो, बरोबर की नाही? परंतु या क्रॉपटेकच्या प्रत्येक गोळीवरती हे न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी म्हणजे अन्नद्रव्य उपलब्धता तंत्रज्ञान हे टाकल्यामुळं त्या मुळीच्या झोनमध्ये ना, हा त्या मुळीच्या झोनमध्ये आपल्याला राईट, त्या मुळीच्या झोनमध्ये आपल्याला जिथं ही गोळी जाईल, ही क्रॉपटेकची गोळी, एकच गोळी, त्याच्यात किती अन्नद्रव्य? 8 संतुलित प्रमाणात. ही गोळी जिथं जिथं पडेल या मुळीच्या झोनमध्ये मातीच्या आत गेली, त्या एका गोळीमधून सहजपणे या आठीच्या आठी अन्नद्रव्ये पिकाला उपलब्ध होतात, त्यांचा ऱ्हास होत नाही, जमिनीत फिक्स होत नाहीत, उन्हात पडले तरी ऱ्हास होत नाही. हे आहे न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी. म्हणूनच महाधन क्रॉपटेक हे पूर्ण भारतामध्ये, जगामध्ये एक आगळं वेगळं क्रांतिकारी उत्पादन आहे आणि हे रिझल्ट आपल्याला इथं पाहायला मिळतात. हे झालं महाधन क्रॉपटेकचं उदाहरण, राईट. आता तुम्हाला एक उदाहरण तुमच्या समोर टाकतो. हे झाली तुमची पद्धत.
म्हणजे याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला? मला मदत करतो. ही शेतकऱ्यांची पद्धत. मोठे दाणे दिसतात, कलरचे वेगळे, मोठा दाणा आहे, मध्यम दाणा आहे आणि छोटा पण दाणा आहे. मोठे दाणे म्हणजे तुमचे नत्रस स्फुरद पालाश, मध्यम दाणे म्हणजे तुमचे मॅग्नेशियम सल्फर, आणि अतिशय छोटा दाणा म्हणजे तुमचा बोरॉन, झिंक आणि फेरस. हे आपण बाजारातून वेगळी खत आणतो ना, मिक्स करतो. आता मिक्स करूया आपण याला. तुम्ही आणलं बाजारामधून, ठीक आहे, मिक्स केलं, एकसारखं मिक्स झाले का? खाली मोठा आहे, परत मध्येच मोठा आहे, परत वर छोटा गेला, मध्येच हे आला, एकसारखं मिक्स झाले का? आणि हेच आपण पिकाला काय करतो, असं टाकून देतो, हा ना. टाकलं की काय होणार?
सुरू झालं.
ठीक आहे, राहू दे.
एकसारखा दाणा असल्यामुळे तुम्ही जेव्हा टाकाल तेव्हा ते एकसारखं पडणार नाही, एक
समप्रमाण
आलं लक्षात? समप्रमाणात ते मिळणार नाही
समप्रमाणात पडणार नाही, त्याच्यामुळे पिकाला सगळे घटक ते मिळणार नाही.
मिळणारच नाही.
काही ठिकाणी काही जादा पडेल, दुसऱ्या ठिकाणी दुसरं जादा पडेल.
आणि त्याच्यामुळे पिकाला आपले, आणि त्यात आपला डोस पण संतुलित नाही गेला. आता हे आहे क्रॉपटेकची गोळी, एकच गोळी आहे, बरोबर आहे. एका गोळीमधून सर्व काय. इथं हलवायची, मिक्स करायची गरज आहे का आता? नाही ना. किती म्हणजे मिक्स करायची तर एक तर गरजच नाही. एका गोळीमध्ये 8 अन्नद्रव्ये. आता ही गोळी कुठं जरी पडली, बरोबर ना, आता ही कुठं जरी पडली, आपली कुठेही पडू द्या, मूळ आपलं तिथे, इथं पडली, इथं पडली, इथं पडली, तरी त्या एका गोळीमधून सगळीची सगळी अन्नद्रव्ये मुळाच्या पर्यंत येऊन पिकाला उपलब्ध होतात.
सारखे
त्यात काय कोटिंग कुठले? न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजीचं. आणि प्रत्येक गोळी मी 8 अन्नद्रव्ये संतुलित प्रमाणात, एकही अन्नद्रव्य कमी नाही, जास्त पण नाही. म्हणून ऊस पिकाला खास डोळ्यासमोर ठेवून आमच्या शास्त्रज्ञांना ते बनवून हे तयार केलेलं आहे. पण नुसतं आम्ही महाधन बनवलंय का बनवून त्याचे रिझल्ट जवळजवळ 3 वर्षापासून सातत्यानं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, आपलं पश्चिम महाराष्ट्रातील जे कृषी विद्यापीठ आहे ते, त्याच्यानंतर आपलं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी सर्वांना परिचित आहे, ऊसासाठी काम करणारं, आणि University of Agriculture Sciences Dharwad Karnataka यांच्या प्रक्षेत्रावरती ऊस पिकावरती सातत्यानं 3 वर्षे त्याचे प्रयोग घेण्यात आले. प्रयोग घेतल्यानंतर आता क्रॉपटेक वापरल्यामुळे आपल्याला काय पक्के फायदे मिळतात हे झालं तुम्हाला आता मिळाले सगळे अन्नद्रव्ये. मग ह्याच्यामुळे पक्के फायदे काय मिळतात ते ऐकून घ्या आता. आणि हा पक्का फायदा आपल्याला इथं सुद्धा आता व्हिज्युअली आता दिसतोय, पण फायनली यील्ड मध्ये सुद्धा तुम्हाला दिसणार. तर पक्के फायदे, टँजिबल बेनिफिट, त्याला व्हॅल्यू प्रपोजिशन म्हणतो. आपल्याला पक्का फायदा काय मिळणार तो सांगतो. महाधन क्रॉपटेक शुगर केन ऊस हे खत आपल्या ऊस पिकाला वापरल्यामुळे नंबर 1चा फायदा, तुमचा जो रासायनिक खतावरती होणारा जो खर्च आहे, किती होतो खर्च रासायनिक खतावरती एकराला सांगा बरं? एकरासाठी रासायनिक खताचा किती खर्च होतो
तुमचा खर्च किती येतो सांगा, तुमचा किती?
तुमचा खर्च
8-9 हजार.
एकरासाठी लागणीपासून ते काढणीपर्यंत
नाही नाही नाही,
एका डोसचा 8,000 म्हणजे
सगळे 15 25 40 10 15 हजार 15 हजार.
20-25 हजार,
नाही नाही, एवढा नाही, एवढा नाही, 15
15 ते 20
20,000
पर्यंत 15.
20,000. येस,
साधारण.
साधारण
हा,
बर,
15 ते 18 हजार.
15.
शेतकरी बोलताना शेतकऱ्यांकडे घ्या ना.
15 हा 20 हजारापर्यंत ॲव्हरेज आपण पकडूया, बरोबर?
हा.
20 हजारापर्यंत आपला रासायनिक खतावरचा खर्च होतो. परंतु महाधन क्रॉपटेक वापरल्यामुळे आपला जो रासायनिक खतावरचा होणारा खर्च तो आपल्याला 10% कमी होतो. नंबर 1चा फायदा झाला. 1 नंबरचा फायदा. 2 नंबरचा फायदा काय मिळतो आपल्याला? नंबर 2चा फायदा, जे मिलॅबल केन्स म्हणतो इंग्रजीमध्ये, तो कारखान्यास तोडण्यायोग्य ऊस जो म्हणतो, जो ऊस आपल्याला कारखान्यास तोडण्यायोग्यच पाहिजे असा ऊस म्हणजे 2 ते 2.5 किलोचा जो कारखान्यास पाहिजे, त्याच्यातून आपल्याला रिकव्हरी त्यांना आणि टनेज आपल्याला, तर कारखान्यास तोडण्यायोग्य ऊसाच्या संख्येमध्ये 5% वाढ होणार आहे हमखास. आणि तिसरा फायदा आला, ऊसाचे जे पेर आहेत ना, पेराच्या संख्येमध्ये वाढ होणार 5%. तर पेराची जाडी आहे ना, ती जाडी सुद्धा 3% वाढली. पेराची संख्या वाढली, जाडी पण वाढली, त्याच्यामुळे एकंदरीत याचा परिणाम ऊसाचं उत्पादन कमीत कमी आपल्याला 10 ते 12% वाढून मिळणार या परिसरामध्ये, या प्लॉटमध्ये. आणि असे हे पक्के फायदे. पण इतर फायदे काय मग? इतर फायदे
नाही, याच्यामध्ये एक आहे. आता जसं ढवळे साहेबांनी सांगितलं, याच्यामध्ये आता काय होतं, उत्पादन कशामुळे वाढतं? पहिलं तर कारखान्याला जाणारे जे ऊस आहे, ऊसांची संख्या वाढणार. बरं, आपल्या नेहमीच्या पद्धतीने किती ऊस जातात, आपण जी लागवड पद्धत करतो, आता बरेच शेतकरी 5 बाय 2 किंवा 5 बाय 3 वर लागवड करतात, तरी पण आपल्याला कारखान्याला जाणारे ऊस हे 30 ते 35 हजार दरम्यान असतात. शास्त्र असं म्हणतात की एकरामधनं कमीत कमी 40 ते 45 हजार ऊस किंवा 50,000 ऊस कारखान्याला गेले पाहिजे. आता आपले का जात नाहीत? तर बऱ्याच वेळा आपलं काय होतं की आपले येणारे जे फुटवे असतात ना, ते फुटवे आपले सुरुवातीला येणारे जोमदार चालतात, त्यामुळे एकाच वेळेस सगळे फुटवे वाढतात. 5-6 महिन्यापर्यंत जे फुटवे वाढतात त्याच्यामध्ये एकमेकांमध्ये कॉम्पिटिशन व्हायला लागते जागेसाठी. जसं पुढे गवत वाढतं तशा पद्धतीने ऊस दिसतो शेतामध्ये. आणि नंतर काय होतं की जे कमकुवत असतात ते मरून जातात, पण ते मरण्यापूर्वी बरंचसं अन्न खाऊन मरतात. त्याच्यामुळे काय होतं, क्रॉपटेकमुळे काय होतं, क्रॉपटेकमुळे तुम्हाला सुरुवातीला जे येणारे फुटवे ते अंगठ्याच्या जोमदार निघते, ते फुटवे शेवटपर्यंत टिकून राहणार, बरोबर आहे. मग बाकीचे फुटवे येणार नाही ते येतील, पण त्या फुटव्यांना जास्त अन्नद्रव्य ते जाणार नाही. सगळं जे काही अन्नद्रव्याचा फ्लो आहे ते फुटवे जोमदार निघाल्यामुळे त्यांना जाईल आणि त्याच्यामुळे आपल्याला जे निघणारे ऊस आहेत शेवटी कारखान्याला जाणारे.
उत्पादन
मला त्याचा फायदा जे लोक जे काढणारी होती त्यांनी सांगितलं की तुमचा कांदा सगळ्यात जास्त निघाला काय.
हा
आणि नंतर मग मी ह्या कंपनीशी संपर्क झाल्यानंतर मला त्यांनी खोडव्यासाठी ट्रायल दिली, त्याचा वापर मी आता केलेला आहे. पानं चांगली रुंद झालेली आहेत, फुटवा चांगला आहे, उंची बाकीची वाढलेली, इकडं कमी टाकलेलं होतं, इकडं वाढलेलं नाही, इकडं वाढलेलं आहे होतं, त्याचा रिझल्ट चांगला आहे. आणि अशा पद्धतीचं आहे. आता आपण सर्वांनी या अधिकाऱ्यांनी माहिती दिली, त्याच्यामध्ये मी एवढं सांगेल की शेती करताना आपण आपली माती परीक्षण केलं आणि पाण्याचं परीक्षण केलं, त्याप्रमाणे जर खताचं नियोजन केलं, टाकलं आणि त्याच्यामध्ये जर ही महाजनांनी जे आज वेगळा प्रयोग केलेला आहे खतामध्ये, त्याचा जर वापर केला तर निश्चित तुम्हाला 100% रिझल्ट त्याचा मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे.
राईट.
सूर्याचं तेज बरसत,
सुगंधी फुल उमलत,
काही नात्यांना नाव नसत पण ते असत एक अतूट नात, एक अतूट नात. धरती हिरवी होत.